तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दीर्घ परदेश दौऱ्याचा शेवटचा दिवस होता नामिबियात. आफ्रिकेतील हे राष्ट्र भारताच्या प्रोजेक्ट चित्ताचं केंद्रबिंदू आहे. मध्य प्रदेशातील कुनो अभयारण्यात चित्त्यांची संख्या वाढतीये, पण पहिले चित्ते नामिबियातनंच आले होते. शिवाय नामिबियात अनेक महत्त्वाची खनिज आहेत जी भारताला मिळू शकतात. त्या दृष्टीने सुद्धा पंतप्रधानांचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा आहे.
जेमतेम 30 लाख लोकसंख्या असणाऱ्या नामिबियात पंतप्रधान मोदींचं हे असं जल्लोषात स्वागत झालं, तेही स्थानिक वेळेनुसार पहाटेच्या वेळी. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जवळपास 9 दिवसांच्या परदेश दौऱ्याचा शेवटचा दिवस नामिबियासाठी राखून ठेवण्यात आला. पहाटे पहाटे नामिबियात पोहोचल्यावर सकाळी तेथील राष्ट्रपती भवनात पंतप्रधानांचं शासकीय स्वागत झालं. नामिबियाच्या स्वातंत्र्य लढ्यात भारतानं पहिल्यापासून पाठिंबा दिला, त्यामुळे त्यांच्या स्वातंत्र्य लढ्यात योगदान असणाऱ्यांच्या स्मारकाला पंतप्रधानांनी भेट दिली. राष्ट्रपती नेतांबो नंदी नदित्वाह यांच्याशी शिष्टमंडळ स्तरावरील चर्चा झाली. या चर्चेत प्रामुख्यानं व्यापारी संबंध आणखी दृढ करण्यावर भर होता.
भारताचे आफ्रिकेशी असलेले संबंध होते हे मुख्यतः ज्या ठिकाणी ब्रिटिशांच्या वसाहती होत्या त्या देशांशी संबंध जास्त होते. पण या भेटीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पश्चिम आफ्रिकेतला घाना असो किंवा आफ्रिकेच्या दक्षिण भागातला नामिबिया असेल तिथे भेट द्यायचं ठरवलं. याचं कारण म्हणजे आगामी काळात भारत आणि चीन यांच्यामध्ये औद्योगिक क्षेत्रात स्पर्धा होत असताना भारताला आफ्रिकेचा बाजारपेठ आणि आफ्रिकेची खनिज संपदा, आफ्रिकेतली शेती या सगळ्या गोष्टी भारतासाठी महत्त्वाच्या आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने नामिबियाचं महत्त्व आहे आणि नामिबियालाही भारतातनं ज्याला कौशल्य असतील, IT असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये सहाय्य हवं आहे.
पंतप्रधान मोदींचा भारतात चित्त्यांसाठी खास परिसंस्था निर्माण करण्याचा मानस आहे. त्या दृष्टीनंही या दौऱ्यात चर्चा झाली. शिवाय नामिबियात मोठ्या प्रमाणात हिऱ्याच्या आणि लिथियमच्या खाणी आहेत. भारतातील हिरे उद्योगासाठीही विशेष प्रयत्न करण्याचा मोदींचा मानस आहे.
जे चित्ते आपण भारतात आणलेले आहेत, आफ्रिकन चित्ते, आणि जे आता प्रयोग यशस्वी होताना दिसतोय त्यातलेही चित्ते काही नामिबियातून आलेले आहेत आणि त्यामुळे अनेक अंगांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा नामिबियाचा दौरा महत्त्वाचा आहे.
2 जुलैला सुरू झालेला दौरा आज संपतोय. या दरम्यान पंतप्रधानांचा सगळा फोकस ग्लोबल साऊथमध्ये भारताचं नेतृत्व आणखी मजबूत करण्यावर होतं. 5 देशांच्या या दौऱ्यात ब्राझील सोडता छोट्या देशांचाच समावेश होता. जागतिक पातळीवर अमेरिका, चीन आणि रशिया हे 3 आर्थिक आणि सामरिक महत्त्वाचे देश आहेत. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत फक्त 5 देशांना स्थायी सदस्यत्व आहे. आता जवळपास 75 वर्षानंतर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या पुनर्रचनेच्या चर्चांना पुन्हा एकदा वेग आलाय.
पुनर्रचनेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळवायचं असेल तर जागतिक पातळीवर भारताच्या नावाला जास्तीत जास्त देशांचा पाठिंबा आवश्यक आहे. पंतप्रधान मोदींच्या या प्रदीर्घ परदेश दौऱ्यातून हा उद्देशही सफल करण्याचा प्रयत्न होताच. आता त्याला किती यश मिळतंय हे पाहायचंय. Bureau report, NDTV Marathi.